नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बातमी आहे नांदेड जिल्ह्यामधली. नांदेड जिल्ह्यामध्ये स्थित असलेला लोहा कंधार मतदारसंघ, या मतदारसंघामधनं आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर, माजी खासदार आणि आता नवनिर्वाचित आमदार, मंत्रिपदासाठी वर्णी लागण्याची शक्यता आहे अशी सूत्राकडनं मिळालेली ही विश्वसनीय माहिती आहे. आणि प्रताप पाटील चिखलीकर यांना मंत्रिपद मिळू शकतं याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रताप पाटील चिखलीकर हे काय आहेत, यांची पार्श्वभूमी काय आहे, यावरती आपण एक नजर टाकू. प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे सरपंच ते खासदार असा त्यांचा थेट प्रवास राहिलेला आहे. आणि 2004 मध्ये लोहा कंधार मतदारसंघामधनं ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून आमदार राहिले होते. त्यावेळेस त्यांची ओळख होती मराठवाड्यामध्ये ते म्हणजे स्वर्गीय कैलासवासी विलासराव देशमुख यांचे निकटवर्तीय म्हणून. 5 वर्षाचा काळ त्यांनी 4 ते 9 असा लोहा कंधार मतदारसंघामध्ये चांगलं काम केल्यानंतर त्यांनी दुसऱ्या टर्मला काही कारणास्तव त्यांचा पराजय झाला आणि 2014ला पुन्हा एकदा ते त्याच मतदारसंघामधनं मैदानात उतरले आणि त्यांचा विजय झाला ते शिवसेनाच्या तिकिटावरती. शिवसेनेच्या तिकिटावरती विजय झाल्यानंतर 14 मध्येच प्रताप पाटील चिखलीकर यांची मंत्रिपदासाठी वर्णी लागण्याची दाट शक्यता होती. त्यावेळेस अर्जुन खोतकर यांचं नाव पुढे आल्यामुळे प्रताप पाटील चिखलीकर यांना थांबवण्यात आलं आणि त्यांना मंत्रिपदाने हुलकावणी दिली. 2019चा जो कार्यकाळ होता, लोकसभेची जंगी तयारी महाराष्ट्रामध्ये चालू होती आणि या लोकसभेमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना भाजपमधनं देवेंद्र फडणवीस यांनी विश्वासाने लोकसभेला अशोकराव चव्हाण यांच्या विरोधात उभा केलं आणि प्रताप पाटील चिखलीकरनी देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास सार्थ ठरवत अशोकराव चव्हाण यांचा दारुण पराभव केला आणि ह्याच खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं आणि ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाऊ लागले. मराठवाड्यामधले लोकनेते, लोकाचे नेते म्हणून प्रताप पाटील चिखलीकर यांची ओळख झाली. कालांतराने ज्यावेळेस लोकसभेची 2024ला दुसरी टर्म होती आणि ह्या दुसऱ्या टर्मला मराठवाड्यामध्ये अनेक फॅक्टर काम करत होते, अनेक कारणं होती, त्यांचा एक कमी मतांनी पराजय झाला. तिथे कैलासवासी वसंतराव चव्हाण हे विजय झाले आणि पुन्हा आता ह्या 2024च्या असेंब्ली विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा प्रताप पाटील चिखलीकर हे आपला जो मूळ मतदारसंघ आहे लोहा कंधार मतदारसंघ, तिथून उभा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि बीजेपीमध्ये असताना त्यांनी वरच्या लेवलनी चर्चा करून NCP कडनं तिकीट घेतल्याचीही त्यावेळेस चर्चा होती आणि अजितदादाच्या संपर्कामध्ये किंवा अजितदादाचीही ते निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होतीच. त्यानंतर अजितदादांनी त्यांना 4 दिवसामध्ये तिकीट दिलं आणि त्यांनी NCP मधनं निवडणूक लढवण्याचं ठरवलं. लोकांनी त्यांना स्वीकारलं. लोहा कंधार मतदारसंघामध्ये कामाचा नेता, लोकाचा नेता, लोकनेता म्हणून ओळख असलेले प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा एकदा 2024च्या ह्या रणसंग्राममध्ये मैदानात होते आणि ह्याच रणसंग्राममध्ये त्यांच्या विरोध अनेक शक्त्या उभ्या राहिल्या, अनेक फॅक्टर होते, तरीही प्रताप पाटील चिखलीकर यांना लोहा कंधार मतदारसंघाने वन वे म्हणजेच जनादेश देत त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर आता चर्चा आहे ती प्रताप पाटील चिखलीकर यांची मंत्री पदासाठी वर्णी लागण्याची. याच्या मागे कारण आहेत, प्रताप पाटील चिखलीकर हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेतच, तसेच ते अजितदादा पवार यांचेही निकटवर्ती आहेत. आणि जर अजितदादा पवार यांची NCP Nanded जिल्ह्यामध्ये जर वरती आणायची असेल तर त्यासाठी हा लोकनेता, समाजाचा नेता म्हणून ओळख असलेले प्रताप पाटील चिखलीकर यांची जर मंत्रिपदावरती वर्णी लागली तर पुन्हा एकदा अजितदादाच्या NCP ला नांदेडमध्ये न्याय मिळू शकतो. आता एकच आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांच्या रूपाने आलेला, निवडून आलेला आहे. त्यानंतर NCP ला जर नांदेडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये उभारी देण्याचं काम जर करणारा कोणता नेता असेल तर हे प्रताप पाटील चिखलीकर असू शकतो असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणून आता ती चर्चा आहे ते मंत्रिमंडळामध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांची कॅबिनेट मंत्री म्हणून वर्णी लागण्याची दाट शक्यता सूत्राने दिलेल्या माहितीनुसार कळते. आणि यावरती आपलं काय मत आहे? प्रताप पाटील चिखलीकर मंत्रिमंडळामध्ये जाऊ शकतात का? त्यांची मंत्रिपदासाठी वर्णी लागू शकते का? आपलं काय मत आहे? आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट.